चला, गुड मॉर्निंग एव्हरीवन. चला, सगळ्यांनी क्लास जॉईन करा. चलो, let's start. Yes, Shweta, you are there? Just moment, just moment. Hello, hello. अरे बाळा, ते तुला गोली वडापाव, छोटे वडापाव माहिती आहे का? तुम्ही कुठे सध्या? सिद्धिविनायक कुठे आले? तुम्हाला SB college, Shri academy तुम्ही गुगलला टाका ना, GPS मॅपला, GPSला. हां, नापला पण टाका. हॅलो, तुम्ही कुठे सध्या? काय सिद्धिविनायक क्लासेस नाही आपलं, Shri English Spoken Academy, Shri. तुम्हाला गोली वडापाव, छोटे वडापाव माहिती आहे, SB college? तुम्ही सध्या सिद्धिविनायक कुठे आहे? लोकेशन कुठे आहे? काही लोकेशन असेल ना, लिंगळा बाजार, औरंगपुरा काहीतरी असेल ना? नाही, तुम्ही चुकीचं करा, तुम्ही निराला बाजारला या औरंगपुऱ्यामध्ये. हो, औरंगपुरा SB कॉलेजच्या गेटला, SB कॉलेजला. चला, आलो आहे. सगळं क्लिअर आहे श्वेता? Everything is clear? चला, मुलांचा बघा फोन होता. आपली आजचा 15वा पार्ट आहे, पार्ट आपला 15 आहे. व्होकॅबलरी आपला 15वा आहे. व्होकॅबलरी ओके, क्लिअर आहे का? आजचा पहिला वर्ड वगैरे आपण घेऊ. हेक्टिक होऊन जातं सगळं. Let me, okay, all clear. Okay Shweta, आजचा पहिला वर्ड घेऊ आपण. बघा, बॉयस्ट्रस. बॉयस्ट्रस म्हणजे काय? लाईक बढाया मारणे, ढेंग्या हाकलणे, हाकणे किंवा बढाया मारणे. बढाया आपण म्हणत नाही का, मेरे घर पे ये ये बढाया मारणार. बघा, बाताड्या, बाताड्या आपण बघ म्हणतो. बॉयस्ट्रस आजचा पहिला वर्ड आहे. बॉयस्ट्रस म्हणजे काय? बाताड्या मारणे, मोठमोठ्या गप्पा मारणे. लाईक नरेंद्र मोदी, 15 लाख देंगे, 20 लाख रुपये देंगे. Narendra Modi is a boisterous Prime Minister of India. बढाया मारणे काय आहे? बढाया मारणे. आमच्या घरी 100 एकर जमीन आहे, 200 एकर जमीन आहे आणि घरी तास पण नसतं, म्हणत नाही का? माझी बहीण असं आहे, माझा भाऊ तसा आहे. बढाया मारणे काय? बॉस्ट्रस, येस, बढाया मारणे. नरेंद्र मोदी काय आहेत? नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी काय आहेत? कसे आहेत? बॉयस्ट्रस आहेत. येस, नरेंद्र मोदी कसं आहे? बॉयस्ट्रस आहे. बढाया मारू मारू, 15 लाख देंगे, 15 लाख मेरे तो आई नाही. आता बघा, त्याचा अर्थ काय होतो? इगोस्टिक, इगोटिस्ट आणि प्राऊड हे त्याचे काय होतात? किंवा एक्झागरेट, एक्झागरेट पण होतो. एक्झागरेट म्हणजे काय? एक्झागरेट म्हणजे बढाया चढाया मारून सांगणे.
वाढून, एक्झॅग्रेट म्हणजे काय? वाढून चढवून सांगणे. येस, वाढवून चढवून सांगणे काय? Narendra Modi is a boisterous Prime Minister of India. म्हणजे काय? नरेंद्र मोदी भारताचे काय बढाया मडाया मारून सांगणारे प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया आहेत. मग त्याचं काय अँटोनिम्स काय? मीक आणि सिम्पल, सोबर. सोबर पण होतं बघा, सोबर एक शब्द आहे, सिम्पल, एक्झॅग्रेट हे काय आहेत? बढाया मारणे. आजचा बघा बॉयस्ट्रस, बघा उग्र, बघा बॉयस्ट्रस हा त्याचा अर्थ बघा, दोन वर्ड आहे बघा, तर ढिंगे मारणे पण होतं आणि बॉयस्ट्रसचा उग्र किंवा दंड पण होतो बरं का त्याचा अर्थ. सेकंड वर्ड तोच आहे, बॉयस्ट्रस आहे, उग्र दंड. बघा boisterous, it was a boisterous accident. एका शब्दाचे बघा कमीत कमी 5 ते 7 अर्थ होतात. मग बॉयस्ट्रस म्हणजे काय? असं उग्र, दंड, त्याचा अर्थ हा पण होतो बघा. Noisy, clamorous, calm, cool, like this. Peace, peace, PIECE, peace. Peace म्हणजे काय? शांतता. येस, दोन्ही काही शब्द श्वेता. येस, क्विट, सायलेंट हे काय त्याचे अँटोनिम्स आहेत. आता बघा सेन्स्युअर म्हणजे, सेन्स्युअर म्हणजे काय? बघा दोष लावणे किंवा ब्लेम. सेन्स्युअर, सेन्स्युअर म्हणजे काय? येस, सेन्स्युअर म्हणजे काय? दोष लावणे किंवा आरोप करणे किंवा टीका करणे. टीका करणे पण होतं बघा, टीका करणे, भडकवणे असं पण होतं, दोष लावणे, निंदा करणे. येस, सेन्स्युअर म्हणजे काय? क्रिटिसाइज करणे पण होतं, क्रिटिसाइज. बघा राहुल गांधीला आंधे भक्त, राहुल गांधीला आंधळे भक्त, आंधळे भक्त, राहुल गांधीला काय होतं? आंधळे भक्त काय करतात? क्रिटिसाइज करतात, सेन्स्युअर करतात. काय करतात? सेन्स्युअर करतात. राहुल गांधीला आंधे भक्त, ब्लाइंड डिवोटी, आंधळे भक्ताला काय म्हणतात? ब्लाइंड डिवोटी. ब्लाइंड डिवोटी म्हणजे काय? आंधळा भक्त. येस, काय करतात? दोष लावतात की पप्पू पप्पू म्हणतात बिचाराला. येस, क्रिटिसाइज करणे, रिबुक करणे, कंडेम करणे. राहुल गांधीला आंधळे भक्त काय करतात? सेन्स्युअर करतात. सेन्स्युअर, बघा या शुअर आहे, सेन्स्युअर काय? सेन्स्युअर, कंडेम करतात, टीका करतात, क्रिटिसाइज करतात. मग त्याचा लाऊड, एक्सटोल, प्रेज, प्रेज पण करणं बघा, प्रेज, अडमायर, स्तुती करणे, हे त्याचे काय आहेत? Synonyms. ADMIRE, admire. Clear आहे का Shweta? Is it clear? Clear आहे का? जस्ट मोमेंट, काय प्रॉब्लेम झाला? एक मिनिट.
ओके, क्लिअर आहे. आता बघा, नेक्स्ट वर्ड आहे क्लोरिक. क्लोरिक म्हणजे काय? क्लोरिक बघा, क्लोरिक, क्लोरिक म्हणजे काय? क्लोरिक म्हणजे चिडचिडा, क्रोधी, अँग्री. जर चिडचिडाला तर ग्रम्पी पण म्हणतात बघा, grumpy, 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 grumpy हा एक कॉमन वर्ड झाला. अँग्री हे काय आहेत बघ. क्लोरिक, त्या स्वभाव कसं बघा, त्याचा स्वभाव कसा आहे बघा. राधाचा स्वभाव कसा आहे? राधाचा स्वभाव क्लोरिक आहे, रागीट आहे, सनकी आहे. राधाचा स्वभाव कसा आहे? क्लोरिक आहे. राधाचा स्वभाव कसा आहे? क्लोरिक आहे, सनकी आहे, बॅड टेम्पर्ड आहे किंवा शॉर्ट टेम्पर्ड म्हणतो आपण, शॉर्ट टेम्पर्ड म्हणू शकतो आपण त्याला, शॉर्ट, अँग्री बघा, फायरी. राधाचा स्वभाव कसा आहे? राधाचा स्वभाव कसा आहे? क्लोरिक आहे, क्लोरिक, चिडचिड आहे, रागीट आहे, क्रोधी आहे, बॅड टेम्पर्ड आहे, फायरी. क्लिअर आहे का? Is it clear? Please let me know if it is. नंतर काय? कूल आणि पॉइज्ड हे काय त्याचे अँटोनिम्स आहे बघा. ड्रास्टली, ड्रास्टली, ड्रास्टली म्हणजे काय? कार्यतापूर्वक. बघ, कार्यतापूर्वक. आता म्हणतो आपण काय म्हणतो, लाईक कार्यतापूर्वक आपण असं म्हणतो, डरपोक, डरपोक म्हणू शकतो, डरपोक, घाबरट, घाबरट, वेंधळा, कोवर्ड. येस, बघा, ड्रास्टली म्हणजे काय? ड्रास्टली म्हणजे काय? एकदम काय डरपोक, कार्यतापूर्वक म्हणजे असं पण होतं बरं का त्याला. लाईक बघा, डरपोक पण येतो, डरपोक, डरपोक. बघा, तुमचा डर कसा आहे? डर कसा आहे? पोक आहे. तुमचा डर कसा आहे? पोक आहे. डर कसा आहे? ड्रास्टिकली पोक आहे, डरपोक. बघा, ड्रास्ट कसा आहे? डरपोक आहे. येस, कार्यता, कार्यतापूर्वक, कार्यतापूर्वक, लाईक दिस. बघा, दक्ष कसं आहे? डरपोक आहे. Daksh is dastardly boy. Daksh is a dastardly boy. Daksh कसा आहे? घाबरट मुलगा आहे. कसा आहे? घाबरट आहे. मग काय? कंटेपिटेबल आहे, कोवर्डली आहे. कंटेपिटेबल आहे म्हणजे काय? डरपोक. Is yes. आणि करेजियस, डॉन्टलेस, ब्रेव हे काय त्याचे अँटोनिम्स आहे. दक्ष कसा आहे? Daksh is a dastardly boy. Daksh is a dastardly boy म्हणजे काय? डरपोक आहे, डरपोक. Is a very, yes, coward. Coward म्हणतो आपण त्याला, कोवर्ड, कोवर्डली, भीतीदायक पण लाईक. हा, आता नेक्स्ट वर्ड आहे डोनर. डोनर म्हणजे दानदाता. बघा, डोनेट करणारा, दान करणारा. किडनी डोनर म्हणतो का? Kidney donor, एनिमा आहे का? किडनी बघा, किडनी डोनर. किडनी काय आहे? डोनर. ज्याने किडनी डोनर केली, किडनी डोनर. किडनी डोनर म्हणजे काय? दानदाता, तो दान करतो. बघा काय, गिवर, लेंडर आणि किडनी डोनर. बघा विकी डोनर, विकी डोनर सोपा वर्ड आहे, माहिती आहे तुम्हाला, त्याला काही एक्सप्लेन करायची गरज नाही आहे. गिवर, लेंडर आणि डोनेटर हे त्याचे काय सिनम्स आहेत. आणि रेसिपंट आणि बॉरोवर हे काय आहेत? त्याचे अँटोनम्स आहेत. क्लिअर आहे का? एम्बॅरेस्ड, एम्बॅरेसमेंट, आपण तर एम्बॅरेसमेंट, एम्बॅरेस्ड असं अपमानित म्हणतो बरं का. आजचा सातवा वर्ड एम्बॅरेस म्हणजे काय? घाबरलेला किंवा परेशान, किंवा आपण काय म्हणतो हा एम्बॅरेसमेंट म्हणजे अपमान वाटणे. एम्बॅरेस्ड, एम्बॅरेस जर केला फक्त एम्बॅरेस, तर वर्बने वापरला ॲडजेक्टिव्ह, एम्बॅरेस्ड वर्ब पण आहे आणि ॲडजेक्टिव्ह पण आहे. एम्बॅरेसमेंट, येस, दानशूर पण होतो, येस, एम्बॅरेसमेंट, एम्बॅरेस्ड. आणि एक शब्द एम्बार्क. एम्बार्क म्हणजे काय? सुरुवात करणे, सुरुवात करणे. एम्बार्क म्हणजे काय? बघा एम्बॅरेसमेंट वेगळं आहे आणि एम्बार्क बघा काय, घाबरलेला, परेशान, कन्फ्यूज, परप्लेक्स्ड. कन्फ्यूज आणि परप्लेक्स हे काय त्याचे सिनम्स आहे. एम्बॅरेसमेंट बघा, कांड केल्यावर लोक काय होतात? एम्बॅरेस होतात. कांड केल्यानंतर, कांड झाल्यानंतर, कांड केल्यावर त्याला लाज वाटते ना, परेशान होतो, घाबरतो, लाज पण वाटते ना आपल्याला. मग काय ॲट इज आणि काम हे काय त्याचे अँटोनम्स आहे. Embarrass, embarrass, embarrassed, confuse, okay, calm. Hilarious, hilarious मग it was hilarious. आता उच्चार काय? हिलेरियस. हिलेरियस म्हणजे काय? लाईक प्रसन्न, खुश किंवा outstanding. What we say? We say outstanding performance. It was hilarious, like wow, just like wow, just looking like wow असं म्हणतो ना, हिलेरियस, येस, हिलेरियस. ओके, मग बघा चिअरफुल, बॉयस्ट्रस हा त्याचे काय सिनम्स आहे. आणि अँटोनम्स काय? Despondent, gloomy, like this, sad, nervous, despondent आलं.
Wow, just looking like a wow. आता बघा हडल, हडल म्हणजे काय? गर्दी करणे. आता म्हणतो ना आपण क्राऊड, रश, क्राऊड आणि रश हे काय त्याचे सिनोनिम्स आहे. बघा गर्दी, घोळका, cheerful, happy, okay, sad. Huddle म्हणजे काय? हर्डल पण होतं, एक हडल वेगळा आहे आणि हर्डल वेगळा आहे. हर्डल आणि हर्डल हे वेगवेगळे आहेत. हा हडल बाबा हा ॲडजेक्टिव्ह आहे. काय? ग्रुप, क्लस्टर, क्राऊड आणि not. Huddle बघा, बघा बाजारात काय असते? मार्केटमध्ये बाजारात लोकांचे काय असते? हडल असते. बाजारात लोकांचे काय असते? हडल, हडल, हड हड हडल. हडल म्हणजे काय? प्रॉब्लेम. हडल म्हणजे प्रॉब्लेम बरं का, समस्या. हडल म्हणजे समस्या आणि हडल म्हणजे काय? गर्दी. डिस्पर्स आणि डिफ्यूज, डिस्पर्स आणि डिफ्यूज हे काय त्याचे अँटोनिम्स आहेत. ओके, रोजचे. आता इम्प्लिसिट, इम्प्लिसिट म्हणजे काय? सांकेतिक किंवा असं आपण म्हणतो ना इशारा, इशारा, इशारा करणे, इशारा करणे, इशारा करणे. इम्प्लिसिट इशारा करणे. इम्प्लिसिट म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह आहे, सांकेतिक भाषा. इम्प्लिसिट इशारा करणे. बघा इम्प्लाइड, टॅसिट आणि इन्फर्ड हे काय त्याचे सिनोनिम्स. बघा ए इशारा नको करू, आख मत मार, ये लडकी इम्प्लिकेट करे, गाणं, ये लडकी आख मारे. एक्सप्लिसिट आणि एक्सप्रेस्ड, सांकेतिक, लाईक स्टॅटिस्टिकल, परफेक्ट, एनॅप्ट. आजचा 11वा वर्ड आहे बघा, लाईक आपण म्हणतो ना अनअप्रोप्रिएट, अउपयुक्त. बघा एनॅप्ट म्हणजे चुकीचा पण बघा, चुकीचा, अयोग्य, रॉंग. एनॅप्ट काय? एनॅप्ट, एनॅप्ट म्हणजे चुकीचा, अनसुटेबल, इनअप्रोप्रिएट. एनॅप्ट म्हणजे काय? इनअप्रोप्रिएट, एनॅप्ट, एनॅप्ट बघा, आणि सुटेबल, ॲप्ट, लाईक दिस. हे काय बघा, आपण म्हणतो ना तुझ्यावर काळा रंग, काळा रंग, काळा रंग काय होतो? इनॅप्ट होतो. काळा रंग, काळा रंग इनॅप्ट होतो, तुझ्यावर सूट होत नाही. तुझ्यावर काळा रंग काय होतो? इनॅप्ट होतो, सूट होत नाही.
12 वर्डाचा इन्फेरियर. इन्फेरियर म्हणजे काय? खालच्या दर्जाचा. इन्फेरियर म्हणजे काय? Low quality, low quality, low क्वालिटीचा, लो क्वालिटीचा, विथ लो क्वालिटी. बघा, इन्फेरियर म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह आहे खालच्या दर्जाचा. बघा, चायना मोबाईल, चायना मोबाईल कसे आहेत? चायना मोबाईल, चायना मोबाईल कसे आहेत? इन्फेरियर आहेत, लो क्वालिटीचे आहेत. म्हणजे काय? मीन आहेत, डेफिशियंट आहेत आणि सेकंडरी आहेत. चायना मोबाईल काय आहेत? लो क्वालिटीचे आहेत. बघा, superior, better, best version, up to date, up to date, up to date, हे पण काय आहेत? आजचे बघा लास्ट वर्ड आहेत दोन. आजचे लास्ट वर्ड आहेत लॉफुल. लॉफुल म्हणजे काय? उचित, योग्य. लॉ, लॉ कसा आहे? फुल आहे. लॉ कसा आहे? लॉ म्हणजे कायदा. कायदा कसा आहे? कायदा कसा आहे? लॉफुल आहे, म्हणजे लिगल आहेत. कायदा कसा आहे? लॉफुल आहे. कायदा कसा आहे? लॉफुल आहे म्हणजे काय आहे? वैध आहे, उचित आहे, योग्य आहे. योग्य म्हणतो का? परफेक्ट आहे, राईट आहे. लॉ कसं आहे? लॉफुल, it's lawful work म्हणजे काय? ते कायदा काय? कायद्याने चाललेलं काम आहे. उचित, योग्य, लीगल, जस्ट, जस्ट, व्हॅलिड आणि लिजिटिमेट. लीगल, जस्ट, व्हॅलिड आणि लिजिटिमेट हे काय आहेत? त्याचे सिनॉनिम्स आहेत. इलिगल, इलिसिट हे काय? इलिसिट हे काय आहेत? अँटोनिम्स आहे इलिगल आणि इलिसिट. क्लिअर आहे का? आता बघा कसं आहे, मग, मगरे, मर्ज, मर्ज, मग ॲडजेक्टिव्ह आहे साधा. आता बघा मग, मग याचा उच्चार आहे मच. ॲडजेक्टिव्ह आहे साधा, अरबत्यात, इनकम्प्लीट पण होतो आपण. येस. पाल्ट्री, स्कॅन्ट्री, पीटी हे काय आहे? अपूर्ण. आता स्कार, स्कार सिटी म्हणतो बघा, स्कार सिटी अपर्याप्त म्हणजे मिनिमम, कमीत कमी, लेस. आवाज खरखर होत आहे, मे बी कूलरमुळे होत असेल, कूलरमुळे. आणि मच, लार्ज, एंटँगल, अब्युंडंट, अब्युंडन्स हे त्याचे काय आहेत? सिनोनॉम्स आहेत. So I stop for the day. आजच्या आपला क्लास संपला, उद्या भेटू आपण नेक्स्ट लेक्चरला.